आदरणीय आपल्या माढा क्लस्टरचे प्रवासी मंत्री, पूर्वीचे केंद्रीय मंत्री आणि सध्या मध्य प्रदेशमध्ये ज्यांनी विधानसभेमध्ये आमदार निवडून आल्यानंतर आता त्यांच्याकडे ग्रामीण विकास मंत्रालय आणि कामगार मंत्रालयाचा भार आहे, असे आदरणीय प्रल्हादजी पटेल साहेब, आदरणीय खासदार निंबाळकर दादा, सन्माननीय राजकुमार नाना, उपस्थित पक्षाचे धैर्यशील भैया, पक्षाचे अध्यक्ष चेतन सिंह, अतुलजी हिप्परकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय मकरंद भाऊ, आदरणीय जयकुमारजी शिंदे, शिवाजीराव गायकवाड, नवनाथ पवार, संभाजी आर्दड, अतुल पवार, दुर्योधन हिप्परकर, नागणेताई, उपस्थित विविध संस्थांचे पदाधिकारी, बूथ प्रमुख, वॉरियर्स, महिला आघाडीच्या कार्यकर्त्या, भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि तरुण सहकारी मित्र. म्हणजे वेळ बराच झालेला आहे. 3 वाजता 3:15ला बरोबर पोहोचायचं होतं, परंतु रस्त्यामध्ये थोडी अडचण आल्यामुळं एक अर्धा तास लेट झाला. त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या या ठिकाणी मी दिलगिरी व्यक्त करतो साहेबांच्या वतीने. तुम्हा सगळ्यांना माहीत आहे की जवळजवळ गेले 2 महिने 3 महिने सारखं कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आपण एकत्र येतोय, एकत्र भेटतोय. आणि 6 महिन्यापासून आपल्याला पन्ना प्रमुख, बूथ प्रमुख ह्या जबाबदाऱ्या दिल्या होत्या. त्याच्यामध्ये आपण बऱ्याच प्रमाणामध्ये सुरुवातीला आळस केला, पुन्हा काम केलं. तुम्हाला वाटलं की काही याद्या करून दिल्या पूर्वीच्या अनुभवासारख्या तर चालतील, पण जेव्हा रोज फोन मुंबईतनं दिल्लीतनं यायला लागले तेव्हा कळलं की इथं लबाडी करून चालत नाही, बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल, एक काहीतरी कर. त्यामुळं तुम्हा सगळ्यांना माहीत आहे की कामच करावं लागतंय भारतीय जनता पक्ष. मग अनेक बूथ शक्ती प्रमुख, ह्याच्यानंतर आता सुपर वॉरियर त्याच्या नेमणुका केल्या. पक्षाची अपेक्षा हीच आहे की गावागावामध्ये बूथपर्यंत प्रत्येक पानापर्यंत पक्षाचा कार्यकर्ता विचारानं तयार झाला पाहिजे. कुठल्या आमिषानं काहीतरी मिळतंय, पद मिळतंय, एखादं ठेकेदारी मिळते आहे, काम मिळतंय म्हणून काम करणारा कार्यकर्त्याच्या जीवावरती पक्ष फार काळ चालत नसतो. सत्ता आहे तोपर्यंत चालत असतो.
सत्ता गेल्यानंतर काय होतं हे आपण महाराष्ट्रातल्या अनेक संघटना बघतोय. आज कोणाला कोणाला पायपोच नाही. त्यामुळं जे विचारधारा घेऊन गेली जवळजवळ स्वातंत्र्यापासून 70-75 वर्ष जनसंघ, त्याच्यानंतर भारतीय जनता पक्ष, 70 वर्ष या देशामध्ये एक विचारावरती काम करणारा पक्ष आहे. सत्ता येईल जाईल, पदं मिळतील जातील, प्रधानमंत्री होतील नाही होतील, पण त्यांनी विचार बदललेला नाही. आणि मग हा विचार एका बाजूला साध्य करत असताना संघटना वाढवणं आणि त्या संघटनेच्या माध्यमातून पक्षाचा विस्तार करणं आणि त्या विस्तारामध्ये आपण सगळ्यांचा सहभाग असणं, अशा पद्धतीचं नियोजन पक्षाने केलेलं आहे. आणि त्याच्याकरता देशामध्ये जवळजवळ 145 क्लस्टर त्यांनी तयार केले आणि प्रत्येक क्लस्टरला क्लस्टर प्रभारी, क्लस्टर प्रवासी मंत्री आणि त्या त्या लोकसभा मतदारसंघात जायचं, तिथली परिस्थिती स्वतः मंत्री महोदय पाहतायत, समजून घेतायत. त्यांच्याकडं आपण केलेल्या प्रत्येक कामाचं टिपण त्यांच्या मोबाईलमध्ये, त्यांच्या हातामध्ये आहे. त्यामुळे त्यांना काहीतरी खोटं सांगून चालत नाही. 14ला किती मतं पडली, 19ला किती मतं पडली, तुमच्या जिल्हा परिषदा, नगरपालिका सगळ्याची त्यांच्याकडे इत्थंभूत माहिती आहे. त्यामुळे पक्षाची धोरण असं आहे की उद्याच्या 2024ची निवडणूक ही काय 2024 ते 2029 अशी 5 वर्षाची निवडणूक नाही. काल दिल्लीमध्ये सुद्धा जे अधिवेशन झालं त्याच्यामध्ये देशातनं जवळजवळ 11-12 हजार प्रमुख पदाधिकारी, आमदार, खासदार, माजी आजी सगळे मंत्री यांना पक्षानं बोलवलं होतं. आणि उद्याच्या 2047 साली देश स्वातंत्र्याचा शतक महोत्सव साजरा करतो आणि मोदीजींनी सांगितलं की 2047 सालचं सरकार भारतीय जनता पक्षाचं असलं पाहिजे आणि त्यासाठी म्हणून ही पायाभरणी या ठिकाणी चालू आहे. पण नुसतं टाळ्या वाजवून इथं बसून होणार आहे का? होणार नाही. त्याकरता काय आलं पाहिजे, काय पडलं पाहिजे? मतं पडली पाहिजे. उगी मोदींचा जय असो, अमित शहाचा जय असो, देवेंद्रजीचा जय असो, एवढं म्हणून चालत नाही, तर मतं पडली पाहिजे. म्हणजे मतं पडायची असतील तर जेव्हा लोकांपर्यंत सरकारनं केलेली कामं जातील तेव्हाच ती मतं आपल्याला आपल्या मतपेटीपर्यंत आणता येतील. आणि त्यामुळं मग लोकांपर्यंत जाण्याकरता म्हणून गेले 2-2.5 महिने, 3 महिने वेगळ्या वेगळ्या माध्यमातून अभियान तुमच्यापर्यंत सरकार पक्षाने आपल्या दिलं. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी काम झालं. सांगोल्याची परिस्थिती सर, ये तहसील जो है, ये कॉन्स्टिट्यूएंसी है, पहले से एंटी कांग्रेस भी है और यहाँ बीजेपी का कोई नामो निशान भी नहीं था. यहाँ हर लेफ्ट साइड का जो विचारधारा है, जिसको हम लेफ्ट विचारधारा बोलते हैं, इसी का पकड़ा इस कॉन्स्टिट्यूएंसी के ऊपर था. तो इसको कन्वर्ट करना ये थोड़ा मुश्किल है, लेकिन इस कॉन्स्टिट्यूएंसी का हम देखते हैं, विधानसभा चुनाव में ये कॉन्स्टिट्यूएंसी लेफ्ट का विचारधारा के बाजू में जाती है, लेकिन लोकसभा में ये विचारधारा कांग्रेस के खिलाफ जाती है.
सांगोल्यात कार्यक्रमाला
हर बार वैसा हुआ है और यहाँ के कौन लोग मदद करते हैं आपको मालूम है सब. तेव्हा इथली विचारधारा आपण समजून घेऊया, पण नुसतं सांगोला नाही, पण सांगोला आहे, माढा पंढरपूर आहे, माळशिरस आहे, माण, फलटण, करमाळा या सगळ्या ठिकाणी खासदार साहेब म्हणले तसं की सगळे आपण होतो 2009 साली लोकांना वाटलं होतं की आता हा सूर्य कधीच मावळणार नाही आणि सगळ्यांच्या अपेक्षा होत्या आणि त्या भावनेच्या भरात लोकांनी भरभरून मतदान केलं, परंतु पदरी निराशा पडली. आणि मग खऱ्या अर्थानं जी आता आपण आज श्रद्धांजली वाहिली मनोहर जोशी साहेबांना, आज सांगोला तालुक्यामध्ये टेंभू, ताकारी आणि म्हैसाळ या ज्या दोन योजना त्याच्यामुळं सांगोला तालुक्याचं रूप बदललेलं आहे. ह्या योजना कुणी केल्या तर मनोहर जोशी आणि मुंडे साहेबांचं युती सरकार असताना ह्या दोन योजना सुरू झाल्या. पण मधल्या काळामध्ये 20 वर्षात आपलं सगळं पाणी पळवलं गेलं तासगावला. खरं म्हणजे मूळ आराखड्यात तासगाव नव्हतं, पण तरीसुद्धा तासगावचा समावेश झाला आणि जेवढे पैसे केंद्रात आले ते सगळे पैसे त्या ठिकाणी तासगावकडे वळवले गेले. पण खऱ्या अर्थानं मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर आणि आजचे मंत्री पटेल साहेब आहेत त्यांच्याकडेच ते खातं होतं नंतरच्या कालखंडामध्ये, त्यांनी ठरवलं की देशातल्या ज्या इरिगेशनच्या योजना 75% आसपास पूर्ण झालेल्या आहेत त्या योजना पूर्ण करायच्या. त्याच्यामधनंच मग म्हैसाळ आणि टेंभूला पैसा आला आणि त्यातून आपण आज बघतो की जत असेल, सांगोला असेल आणि मंगळवेढा असेल, या तीन तालुक्या शिवारामध्ये पाणी आणण्याचं काम झालं. आणि मग हे सगळं करताना खासदार साहेबांनी प्रयत्न केले, तुम्ही सगळ्यांनी त्यांना साथ दिली, आपण त्यांना निवडून दिलं म्हणून त्यांना काम करायची संधी मिळाली, देवेंद्रजींनी ताकद दिली. आणि हे सगळं घडत असताना अनेक चांगल्या चांगल्या योजना आहेत, मी काय बोलत नाही कारण साहेब बोलणार आहेत, पण या सगळ्या योजना शेवटच्या मतदारापर्यंत घेऊन जाण्याचं काम तुम्हाला आणि मला करायचं आहे. आता आपल्या हातामध्ये फार फार तर 70-80 दिवस, 100 दिवस आपल्या हातात राहिलेले आहेत. 4.75 वर्ष मोदीजी त्यांचे सगळे सहकारी 24/7 काम करतायत. त्यांची अपेक्षा आहे आपल्याकडे की उद्याच्या 100 दिवसामध्ये तुम्ही काम करा आणि त्यामुळं पुढचे 100 दिवस आपण सगळ्यांनी जागरूक राहून हा जो विचार आहे भारतीय जनता पक्षाच्या कामाचा विचार, सबका साथ सबका विश्वास आणि सबका विकास, हा विचार शेवटच्या मतदारापर्यंत घेऊन जावा. आणि ते सांगण्याकरता खरं म्हणजे आज इथं प्रल्हादसिंह पटेल साहेब हे इथं आलेले आहेत, कार्यकर्त्यांशी संवाद साधावा, संघटना, खासदार, आमदार यांच्यामधला विसंवाद कमी व्हावा आणि पक्ष म्हणून जो विचार आहे तो लोकांपर्यंत जाण्याकरता तुम्हाला मोटिवेट करण्याकरता साहेब इथं आले. आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांचंही स्वागत करतो, पक्षाच्या वतीनं आपलंही स्वागत करतो. अतिशय शॉर्टमध्ये एक दिवसात तुम्हाला निरोप दिले गेले, पण तरीसुद्धा आपण एवढ्या चांगल्या संख्येनं सगळे वॉरियर्स, शक्तिप्रमुख, बूथ प्रमुख या ठिकाणी आलात त्याबद्दल आणि महिला आघाडी आली त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी ऋण व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.